नावासाठी शिफारस करतील मुख्यमंत्र्यांकडे.
मला वाटतं की तुमचा जो मूळ विषय आहे, हे सर्वस्वी अधिकार माननीय मुख्यमंत्री महोदय, माननीय उपमुख्यमंत्री महोदयांचे आहेत. त्यांनी जो निर्णय केला त्याचं पालन करणं हे आपली सगळ्यांची जबाबदारी आहे. आज आपल्या नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राच्या पाच जिल्ह्यांचं या ठिकाणी आढावा बैठक संपन्न झाली. प्रत्येक जिल्ह्याचा सविस्तर आढावा पक्षाच्या सचिवांच्या उपस्थितीमध्ये, पक्षाचे नेते म्हणून माननीय गुलाबराव पाटील साहेबांच्या उपस्थितीमध्ये, माननीय उदयजी सामंत साहेबांच्या उपस्थितीमध्ये संपन्न झालेला आहे. प्रामुख्याने शिवसैनिक नोंदणी, सक्रिय सभासद नोंदणी हा विषय त्या ठिकाणी फोकस करण्यात आलेला आहे. आतापर्यंत अतिशय समाधानकारक नोंदणी झालेली आहे, परंतु आणखी प्रभावी नोंदणी त्या ठिकाणी झाली पाहिजे असा निर्णय या बैठकांमधून त्या ठिकाणी झालेला आहे.
दादा, गिरीश महाजन यांनी असं म्हटलं होतं
संघटनाचा
सहा महिन्यांनी फार फरक पडणार.
की नाशिकमध्ये आम्ही शंभर प्लसचा नारा देणार आहोत, शंभर प्लस आमचे नगरसेवक येतील. आजच्या बैठकीत तुमच्याकडनं असं काही सांगण्यात आलंय का कार्यकर्त्यांना?
लोकशाही प्रक्रियेमध्ये ज्याला त्याला त्याचं म्हणणं मांडण्याचा अधिकार आहे, प्रत्येक पक्षाला त्याचा विस्तार करण्याचा अधिकार आहे. आत्ताच्या घडीला माननीय उपमुख्यमंत्री महोदय एकनाथजी शिंदे साहेबांचे आम्हाला आदेश आहेत, महायुतीच्या माध्यमातून निवडणुका लढवणार. शिंदे साहेब जो अंतिम आदेश देतील त्याचं पालन आम्ही करू.
पण जर समजा स्वबळावर लढाईची वेळ आली तर आपली तयारी आहे का? आजच्या बैठकीत काय वाटतोय परिस्थिती?
तुम्ही जर बघितलं असेल तर उत्साह मला वाटतं की मी बोलण्यापेक्षा आपण सगळ्यांनी बघितलेला आहे.
आजच्या बैठकीत जर भाजप एकशे बावीस लढली तर आपली पण तयारी आहे असं देखील आपण अ, जे आहे वक्तव्य इथे केलेलं होतं की सर्व तयारी आहे आता शिवसेनेची.
मी आपल्याला असं सांगितलं की प्रत्येक पक्षाला त्याचा त्याचा पक्षाचा विस्तार करण्याचे अधिकार आहेत, संघटना बांधणीचे अधिकार आहेत, तसा शिवसेनेला पण आहे.
जामनेरला एक मांजरीची घटना घडलेली आहे. आपल्याला काही माहिती आहे का? आपण आपण काही माहिती घेतली का?
मी आता सकाळपासून आपण पाहिलं असेल की एक वाजेपासून नाशिकमध्ये उत्तर महाराष्ट्राच्या शिवसेनेच्या बैठका सुरू होत्या, त्यामुळे ती माहिती मला घेता आली नाही. पण आता सध्या मी एस पीशी बोललो आहे. एस पीचं म्हणणं होतं की काही मुलगा आणि मुलगी एक ठिकाणी बसलेले होते, त्यामुळे त्याच्यावरून काही मुलांनी एका मुलावर हल्ला केला आणि त्याच्यामध्ये तो मुलगा या ठिकाणी ठार झालेला आहे. त्यामुळे जामनेरमध्ये थोडं वातावरण म्हणजे त्याला म्हणता येईल की तणावग्रस्त आहे, पण ते नियंत्रणाखाली आहे असं त्यांचं म्हणणं आहे.
याला काही हिंदू मुस्लिम टच आहे या घटनेला असं कळतंय.
असं वा त्यांच्या बोलण्यावरून वाटतंय की मुलगी ही हिंदू होती आणि मुलगा मुस्लिम होता असं त्यांचं म्हणणं आहे. आता मला मी इकडे असल्यामुळे पूर्ण माहिती आता घेईल, पण प्राथमिक बोलण्यावरून त्यांचा हा विषय आलेला आहे आणि त्याच्यामध्ये काही मुलांनी मारहाण केली असं त्यांचं म्हणणं आहे. त्या मारहाणमध्ये तो मुलगा ठार झाला, त्यामुळे त्या
काही अ, त्या ठिकाणी पोलीस ठाण्यात.